हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणीनं आज गेली होती कुठं, शादीला गेली ती लग्नाला. हो का, ह्यो टाइम झाला यायला. येतानी हो का दळण आल्या दळायला बरीच लय. हो का गठुडी पडल्यात हाय का इथं. तिथं मिशनी, तिथं मिरच्या पोरींनी नीट करून ठेवल्यात. काय चालू कर बरं,
चालूच केलंय की मग ही काही असं होतंय.
झिरो करून परत चालू कर. ती काढ, ती काढतेच जेवलं वजन. हा
ते काय
बंद करून परत चालू कर. तर ही मसाला आणलाय हो का, मसाला घेऊन आली आताच. दाखवते तुम्हाला मसाला.
एक किलो त्रेपन्न ग्रॅम.
खडा मसाला, खडा मसाला आणलाय, खडा मसाला. टप आणल्यात परत दोन मसाल्यासाठी. पिया दाखव ग टप कसं येतं. तर मसाल्यासाठी हो का लय मिरच्या निसल्या ना की मग लय त्रास होतो ठेवायला. टप हुडकावं लागतात हो का. दोन टप आणलं मोठं पारसच.
हे आपल्या घरातल्या वाणीच एक मोठा आहे ना गुलाबी.
आता किती बी मिरची वतायला बसल ना त्याच्यात.
हम्म.
हा
हम्म.
हो का. आणि अजून एक बघितला आहे तो शंभर लिटरचा आहे, एवढाच मोठा आहे.
आपटून दाखवू का?
हे काय एवढाच मोठा आहे, लय मोठा आहे टप. त्यो बी आणायचा भाऊ बहिणीने. तो लग्नाला गेलते, लग्नात काय जास्त व्हिडिओ नाही काढलं मी, तेवढ्यातले तेवढ्यात गडबडी गडबडीत काढलाय थोडासा. तालुक्याला पण जायचं होतं ना त्याच्यामुळं. तर कढाई कसली आणली आहे, कढाईत बघू दे की इकडं आणखी.
लय जड आहे.
हो का. तर आला चहा आला लेक घेऊन. आता दाजी चहा पिऊन कामाला लागतील. त्यांना लॉटरी लागली ना, लॉटरी, कामाची लॉटरी. दाजी ढूंढ ढूंढ के काम हुडक हुडक के जाम हो गए थे, पण आप दाजी को ढूंढना नहीं पड़ता काम.
काम घर पे आता है अभी घर है.
दाजी को मेरे जैसा घर पे काम आता है. भाव भाव भावा बहिणीनो
चला या चहा प्यायला.
पप्पा तो का तिथं चहा आहे. हे
चहा प्यायला या.
लय माझी पाठ दुखायला लागली. लग्नात मला बसू सुद्धा वाटत नव्हतं. काय सांगायचे तुम्हाला, हाय ती बरं आहे. शिवण्या जा ना स्टँड आणजा पळ ना.
शिवाने स्टँड
अयो दमून दमून गेला अहो भावा बहिणीनं जीव, काय सांगू तुम्हाला.
अरे आपे या स्टँड आण रे.
लय दमल्यावान झाला जीव. हो हिथच दुखतंय माझ्या, हिथच पाय द्यावा लागून चोळावं लागल काय नो. शिलिक असं चमकतंय हो किती इतकं दुखतंय, बसू सुद्धा दे नाही.
कुठं आहे म्हणले?
खुर्चीवर आतमध्ये.
हे का दाजी लागले चहा प्यायला. शिवानी आली होती माग लागून लग्नाला. ह्या दोघी जणी घरीच होत्या, दोघी जणींनी आख्या मिरच्या ही निवाडल्या भावा बहिणींनो पुरींनी.
गरम आहे. मी पण निसलेल्या मम्मी.
हा
मी कांदा कापला ना.
हा
मी
अर्धी कढई परत तर मलाच कापावा लागला.
अगले पाठण दुखायला लागले माझं.
माझं बी पाठणच दुखतंय बाई, काय सांगू तुला. हाय ती बरं हाय.
मग गेले मग.
बहकने लगे हा हो वो वो वो. शिंगरीन आली शिंगरीन नवी मार्केटला गायकीन. होय कशी आहे शिंगरीन?
हम्म
चांगली.
नादखोळा शिंगरीनचा भावा बहिणींनो.
सगळं तिखट झालं बाई, मी धुवून काढली.
अखच ही बी दोन काढायचं नाही वरच जरा.
ती एवढंच काढली, ती एवढं तिखट झालं.
मिरच्या मिरच्या सारख्या टाकावं लागतात ना इथं, त्याच्यामुळं तिखट होतंय.
कपडे बी अंगावरती सगळे फोपटाचे मिरच्याचा अंगावर माहिती का.
नाही झाली असते आग सगळ्या अंगाची.
आता मसाल्याची तयारी करायची ना, आता उद्याच्याला सगळ्याची कुरिअर पाठवून द्यायची आणि मसाल्याची तयारी करायची.
बरं झालं बा सगळी मिरची नेसली फिसली पुरी काय.
मग
आता उद्याच्याला बिन बोट आपलं दनाक दनाक तुटायचं
उद्याच्याला बिन बोबाट कुरिअर पाठवाय जावं लागल आधी, मग दनाक दनाक करत बसावं लागल इथं. आधी कुरिअर पाठवावं लागतील भावा बहिणीनं सोमवारी.
ती दळण दळा.
करायचं ना.
हो दळायचेत ना, हे काय आता आलोच कशासाठी?
<laughs>
दळण दळायचे कोणाचे कशाचे कोणाचे कशाचे.
आम्हाला पण शिकवा की जरा शिक.
मला पण शिकवा.
शिकायला काय विद्या बोलायची वय त्याच्यात.
काय चुकलं तर
मला चालू करता येते, फक्त ती डिल्ल आवड नाही करता.
आणि मग त्यात तर सगळा खेळ आहे ना, चालू कराय कोणाला भीती.
अरे सोपं आहे ते. पीठ बघायचं, पीठ कसं पीठ पिठावर येते आवळायचं.
काय झालं चुकलं येईन बर का तसं पण मी
ते एखादं लय अर्जंट लागलं.
हा
मम्मीला बघितलेलं आहे दळता.
ती तिकडली ती सखूबाई नाही का,
हा
कोणची ग?
ती सोनू सोनू नाही का ती त्यांची सासू, ती आलती ना दुपारी.
हा हा
दुपारी नाही, तुम्ही गेल्यावर किती तीन चार वाजता आलती.
होय
ती म्हणली आमच्या घरी पाहुणे येते.
होय हा
ती म्हणली, मी म्हणलं त्यांना दळून ठेवते, ठेवाय सांगेन मी. पण आली नाही अजून त्या.
येईन आलं रे.
बर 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 दळावं लागल भावा बहिणीनं मग लय अर्जंट. कशाच आहे दळाचं?
काय माहित काय ते
कोणचं आहे सखूबाईचं?
तिने काय नाव.
गिरणी कुणा ठेवले?
हा
गिरणी कोणाचं आहे?
फोन आलाय.
हा ती तिथंच आहे.
सुखबायचं का?
हा
तीच टाकावं लागेल.
बर भावा बहिणीनो चला आता हो का दळण ही करायची.
कांदा.
हा
फोन आले.
फोन आलाय व्हायलच.
ज्वारीचं ते ह्यांचं आहे.
कोणाचं
सगळे
असं?
ज्वारी.
आणि तारा बाईचं
असं काय आता उघडल्याशिवाय काय?
त्यांचं त्यांना
अहो पण ह्यांनी नाव लिहिली तर माहिती पडल ना कोणचं कोणाचं आहे.
गोणी भरून सांगते ना.
हा
आता आल्यावर त्यांचे त्यांचे गुन्हे काय ओळखायचे नाहीत काय ते.
तसं नाही, इथं नाव टाकून
चांगलंय रे पांडुरंगा, कुठं रे भेटला होता मला.
आता मग त्यांची गुन्हे काय आपण अं, गेल्यावर ते काय नाव ठेव टाकत बसत काय मग?
अग बायांनो नाव टाकून घ्यायची असते ती.
अरे गिरणीत नाव टाकी देत पिशव्यांवर.
ते आता त्या एक अडाणी, मग तुम्ही अडाणी ह्यायचं का?
त्यांना त्यांची वळ पिशवी नाही का ओळखायची मग?
हाय का ह्या पुरी मोरचीच राहणार का नाही लागले ते.
बर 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 आता आल्यावर नाव टाकू
हं.
तुम्हाला नाव फिवळ पेन आहे की मार्केटचा पेन तिथं.
तसलं.
त्यांचं एखादं ब- ते पोरगं झालं न्यायला मग
हा मग कुणाचं वळू द्यायचं दळण, कुणाचं कुणाला द्यायचं?
अगं पण ती अं,
काय चाललंय मी नाव टाकाय गप्प.
आहे का माहिती पण कोणचं कोणाचं नाही तर दुसऱ्याच्या याच्यावर टाकायची नाव.
आ, माहिती ना तिला. त्या तारा मावशीने टाकलंय ना त्याच्यावर नाव.
कुठं गेला मग?
त्यांचं नाव टाकलं.
बरं चला भावा बहिणीनो, चाललंय हो का आता दळण दळायचे ते.
हा काय
मसाला बी कुठलं होतं राती मसाला कुठलं हो का.
हे बरं, ही चहा पियाली हा. बरं आहे हा.
नवऱ्याला लय काळजी माझ्या चहाची, पाण्याची, जेवणाची.
त्यांच्या ह्याच्यावर नाव आहेत पप्पा.
कोणा कोणाचं नाव बघू.
पप्पा मला माहिती आहे ही ना पप्पा हिची आहे बरं का.
सखूबाई
हा त्याच्यावर काही नाव
बरोबर ताराबाई.
आहे.
थांबा आता भाऊ बहिणीनो, करते मी तुम्हाला नंतरच आता काही. बाय बाय सगळ्यांना.